नमस्कार मी प्राध्यापक अविनाश गजाकोस विभाग प्रमुख कृषी यंत्रे व शक्ती विभाग डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आज आपण आमच्या विद्यापीठातर्फे तयार करण्यात आलेले संशोधित करण्यात आलेले लसूण टोकण यंत्र ट्रॅक्टरचलित लसूण टोकण यंत्र याबाबत माहिती घेऊ हे यंत्र विभागाने फक्त लसूण टोकण करण्याकरिता म्हणजे दो लसणाच्या दोन पाक्यांमध्ये जमिनीवर पेरल्या गेल्यावरती एक समान अंतर ठेवण्याकरिता बनवलेले आहे या यंत्रामध्ये याच्यामध्ये लसणाच्या पाक्या मोकळ्या पाक्या याच्यामध्ये ठेवल्या जातात येथून त्या हा एक सब हॉपर दिलेला आहे याच्यामध्ये त्या पाकळ्या कंटिन्युअस पडत जातात आणि ह्या हॉपरमध्ये इथे हे लसणाच्या पाकळ्या टोकन करण्याकरिता आवश्यक असलेली बीजचक्ती दिलेली आहे या बीजचक्तीवरती त्याच्या कडेला हे स्पून दिलेले आहेत ह्या स्पूनचा जो आकार साईज जे आहे ते लसणाच्या पाकीचा जो ॲव्हरेज आकार साईज आहे त्यानुसार डिझाईन केलेली आहे आणि हे ज्यावेळेस शेतामध्ये फिरते त्यावेळेस हे ग्राउंड व्हील आहे याच्याद्वारे ताकद ह्या डिस्क ज्या शाफ्टवर मा लावलेल्या आहेत त्याला दिली जाते व हे ग्राउंड व्हील फिरायला लागल्याबरोबर हेही चक्कती फिरणे सुरू होते व हे जे याचे स्पून आहेत हे लसणाची एक एक पाकी उचलून ते या हॉपरमध्ये या एका आउटलेटमध्ये सोडते या येथून ते लसणाची पाकी या सीट ट्यूबद्वारे जमिनीमध्ये फर ओपनरद्वारे सुयोग्य खोलीमध्ये पेरल्या जाते तर या यंत्राच्या साहाय्याने आपण एका तासामध्ये जवळजवळ पॉईंट चाळीस हेक्टर इतके जमिनीवरती लसूण टोकण केले जाते सदर यंत्राची किंमत पंच्याहत्तर हजार असून ते आपल्या विभागाला संपर्क केल्यास विक्रीसाठी उपलब्ध होईल याच्यामध्ये जवळजवळ पारंपरिक पद्धतीपेक्षा आपल्याला अठ्ठ्याहत्तर टक्के रुपयांची बचत होते प्रति हेक्टरी जो खर्च आहे लसूण टोकनचा त्याच्यापेक्षा अठ्ठ्याहत्तर टक्के सेविंग ह्या यंत्राद्वारे केली जाते तसेच याच्याद्वारे बीज म्हणजे जे लसूण आपल्याला लागत आहे प्रति हेक्टरी जवळजवळ सहाशे शहात्तर किलोग्राम प्रति हेक्टर इतका लागतो पण मुख्य म्हणजे याच्यामध्ये आपल्या पारंपरिक पद्धतीपेक्षा याच्या सेव्हिंग खर्चामध्ये बचत खूप मोठ्या प्रमाणात आहे मनुष्यबळामध्ये जवळजवळ तीस ते चाळीस टक्के याच्यामध्ये चा बचत आहे पारंपरिक पद्धतीपेक्षा अधिक माहितीसाठी विभाग प्रमुख कृषी यंत्र व शक्ती विभाग पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथे संपर्क साधावा